प्रश्न 1. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? अ. महात्मा गांधी, ब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क. जवाहरलाल नेहरू, ड. सुभाषचंद्र बोस. उत्तर आहे क. जवाहरलाल नेहरू. प्रश्न 2. ताजमहल कोठे आहे? अ. जयपूर, ब. दिल्ली, क. आग्रा, ड. मुंबई. उत्तर आहे क. आग्रा. प्रश्न 3. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? अ. यमुना, ब. गंगा, क. कृष्णा, ड. गोदावरी. उत्तर आहे ब. गंगा. प्रश्न 4. भारतीय संविधान कोणत्या दिवशी लागू झाले? अ. 15 ऑगस्ट, ब. 26 जानेवारी, क. 2 ऑक्टोबर, ड. 14 नोव्हेंबर. उत्तर आहे ब. 26 जानेवारी. प्रश्न 5. मूलभूत हक्क कोणत्या भागात आहेत? अ. भाग 2, ब. भाग 3, क. भाग 4, ड. भाग 1. उत्तर आहे ब. भाग 3. प्रश्न 6. UN म्हणजे काय? अ. युनायटेड नॅशनल, ब. युनियन नेशन्स, क. युनायटेड नेशन्स, ड. युनिव्हर्सल नेशन्स. उत्तर आहे क. United nations. प्रश्न 7. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? अ. पृथ्वी, ब. मंगळ, क. शनी, ड. गुरु. उत्तर आहे ड. गुरु. प्रश्न 8. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? अ. सिंह, ब. वाघ, क. हत्ती, ड. माकड. उत्तर आहे ब. वाघ. प्रश्न 9. भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? अ. वंदे मातरम, ब. जनगणमन, क. सारे जहां से अच्छा, ड. जय हिंद. उत्तर आहे ब. जनगणमन. प्रश्न 10. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? अ. 1 मे, ब. 5 जून, क. 21 जून, ड. 2 ऑक्टोबर. उत्तर आहे क. 21 जून.